हे दोन प्रमाणाची जोड लावून घेऊ आपण. प्रपंचात असंच एक प्रमाण आहे. केलिया फावला ठाईचा तो लाहो, तृष्णेचा तो काहो काहवितो. प्रपंचात तृष्णेचा तो काहो काहवितो आणि परमार्थात खुंटलिया धावा तृष्णेची. प्रपंचात का काहवितो? कारण जगस्प्रहें आस्पद सार्वभौम पद. तिथं इच्छा मेली नाही, उलट तिथं इच्छा कुमारी झाली आहे. <laughs> कारण इतकं माऊलीचा बारकावा आहे बघा. प्रपंचात इच्छा मरत नाही, प्रपंचात इच्छा उलट तारुण्याला येते. ते तर इच्छा आहे कुमारी झाली, ती तरुण झाली म्हटली. कामेश क्रोधेश्वर इतकं गोड बोलले माऊली. इच्छा तारुण्यात आली, मग तरुणपणात क्रियाशक्ती कमी झालेली नसते, उलट क्रियाशक्ती वाढलेली असते.